जनसुरक्षा विधेयकाला विरोध करणाऱ्यांनी आधी ते वाचावं असं आवाहन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलंय. विधेयक वाचल्यावर विरोध करणार नाहीत याची मला खात्री आहे असंही त्यांनी म्हटलंय. जनसुरक्षा कायदा झाल्यानंतर संविधान विरोधातील शक्तींवर कारवाई करता येईल असंही फडणवीस म्हणाले. जगद्गुरू शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी मराठी शिकण्यास प्रारंभ केला. मराठी शिकण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर आमदार प्रकाश सुर्वे यांनी शिक्षक उपलब्ध करून देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आजपासून शंकराचार्यांनी मराठी शिकण्यास सुरुवात केली आहे.
मला मराठी शिकवतो.
मद्यविक्री परवाने देण्यासाठी नेमलेल्या समितीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार असल्याने सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली आहे. अजित पवार हे अनेक कारखान्यांच्या संचालकपदी आहेत. मद्य बनवणाऱ्या कंपनीत जय पवार संचालक आहेत. त्यामुळे अजित पवार हे अंबानी, अदानी यांच्यापेक्षा कमी नाहीत असा टोला अंजली दमानिया यांनी लगावला. विक्रोळीमध्ये टागोर नगर टी जंक्शन सिग्नलजवळ मार्बल लाद्यांनी भरलेला ट्रक आणि ट्रॅव्हल्स बसचा भीषण अपघात झालाय. या ट्रकचा ड्रायव्हर गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे, तर बस चालक आणि प्रवासी सुखरूप आहेत. मुंबईवरून ठाकरे सेना आणि भाजपमध्ये चांगलीच जुंपली आहे. काही धनिक आणि राज्यकर्ते मुंबईला बटीक बनवू इच्छितात असा हल्लाबोल खासदार संजय राऊत यांनी केला. यावरून भाजप आमदार राम कदमांनी ठाकरे सेनेवर टीका केली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.